कोगनोळी टोलनाक्यावर 3.5 लाख रुपये जप्त. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4वर कोगनोळी टोलनाक्यावर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उभारण्यात आलेल्या सीमा तपासणी नाक्यावर 3,96,770 रुपयाची रोकड जप्त करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांना देण्यासाठी भेटवस्तू, रोकड आदीसह अन्य वस्तूंची वाहतूक रोखण्यासाठी कर्नाटक प्रशासनाने तपासणी नाका उभा केला आहे. सोमवार तारीख 18 रोजी सायंकाळी 7च्या सुमारास कार क्रमांक MH 09 JM 8384 गाडीतून 2,56,770 रुपये तपासणी करताना सापडले. रकमेबद्दल अधिक माहिती नसल्याने सदर रक्कम जप्त केली. सायंकाळी 8च्या सुमारास कार क्रमांक MH 09 JL 2224ची तपासणी केली असता या गाडीमध्ये 1,40,000 रुपये सापडले. सदर गाडी मालक, चालक यांच्याकडे रकमेची चौकशी केली असता रकमेबद्दल माहिती देण्यात आली नाही. यामुळे सदर दोन्ही गाडीतील रक्कम जप्त केली. तपासणी नाका सुरू करून फक्त दोनच दिवस सुरू झाले असता रोकड जप्त झाल्याने सीमा तपासणी नाक्यावर कडक बंदोबस्त ठेवण्यात आल्याचे दिसून येऊ लागले आहे. सदर कारवाईमध्ये निपाणी मंडल पोलीस निरीक्षक BS Talwar, Nipani ग्रामीण पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक मणिकंठ पुजारी, संजय काडगौडर, शिवप्रसाद किवडनावर, संदीप गाडीवड्डर यांच्यासह महसूल विभाग, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.